नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण बोपोडी गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी भैरवनाथ मंडळ जे आहे यांच्या वतीने दत्त मंदिरामध्ये एका सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं होतं दत्त जयंतीनिमित्त. आज त्यांचं काल्याचं कीर्तन आहे. काल्या कीर्तनासाठी आलेले जे महाराज आहेत त्यांच्याकडनं आता आपण या काल्याच्या कीर्तनाचं महत्त्व जे आहे हे समजून घेणार आहोत.
रामकृष्ण हरी. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, अशा या संत परंपरेमध्ये आपण संपूर्ण सर्व सर्वजण <clears throat> अशा या संत परंपरेमध्ये आपण सर्वजण आपण वाढत आहोत. आणि आज श्री गुरु दत्त जयंती निमित्ताने काल्याची कीर्तन सेवा आपल्या बोपोडी गावठाणामध्ये संपन्न झाली. आणि या कीर्तनासाठी येथील सर्व वारकऱ्यांनी मला आज्ञा केली आणि ही सेवा संपन्न झाली. या सेवेसाठी कंठी धरेला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश हा सेवेसाठी अभंग घेतलेला होता. या अभंगातून आपला जो काला आहे तो काला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने चार हजार वर्षापूर्वी सर्व सर्व गोपाळांना वाटला आणि तोच काला संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, नामदेव महाराज आदी संतांनी तो आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेमध्ये आपल्या तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी तो वाटलेला आहे. ए मराठी नगरी ब्रह्मविद्येचा सुकळव करी, घेणे देणे सुखची बरी होऊ दे या जगा. संत ज्ञानेश्वर महाराजांनी मराठी भाषेमध्ये हे ब्रह्मज्ञान निर्माण केलं. श्रीमद भगवद्गीता ही मराठीमध्ये नऊ हजार ओव्यांची ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिली आणि त्यामुळं आज आपण सर्वजण ज्ञानोबा तुकोबारायांचे वारकरी बनून हा काला सेवन करत आहोत. आणि आज या ठिकाणी श्री गुरुदत्त जयंती निमित्ताने मोठ्या उत्साहामध्ये गेल्या सात दिवस श्री गुरुदत्त पारायण चरित्र पारायण संपन्न झालं, त्याचबरोबर भजन संपन्न झालं आणि जागराचं कीर्तन आणि काल्याचं कीर्तन संपन्न होऊन हा असा हा सोहळा संपन्न होत आहे. या माध्यमातून आपल्याला एक सांगावायची गोष्ट अशी की आपण U S O Warkari, Universal Society of वारकरीच्या माध्यमातून ऑनलाईन वारकरी गुरुकुल चे आपण उपक्रम राबवत आहोत, ज्याच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षामध्ये सत्तर ते ऐंशी विद्यार्थी आपल्या गुरुकुलमध्ये तयार झाले आणि आता पुढचं वर्ष एक जानेवारीपासून सुरू होत आहे. त्यामध्ये आपण श्रीमद भगवद्गीतेचे पाठ असतील, लेक्चर्स असतील, गाथाचे लेक्चर असतील, ज्ञानेश्वरीचे लेक्चर असतील, त्याचबरोबर हरिपाठ, चिरंजीवपद, अमृत अनुभव, सामान्य संस्कृत ज्ञान आदी ग्रंथांचा आपण ज्ञान त्यात आपण देत आहोत. त्याचबरोबर आपल्या भारतीय तत्त्वज्ञान जे आपण वेदांत त्याला म्हणतो त्यासाठी आपण विचारसागर नावाचा ग्रंथही आपण शिकवत आहोत. अशा माध्यमातून आपण घर बसल्या तुम्ही ऑनलाईन वारकरी गुरुकुलमध्ये सहभागी होऊ शकता.
मंगळवार ते रविवार संध्याकाळी आठ ते नऊ या वेळेमध्ये आपलं ऑनलाईन वारकरी गुरुकुल असणार आहे. त्याची वेबसाईट आहे W W dot U S O Warkari dot O R G. या वेबसाईटवरती आपण भेट देऊन आपण ऑनलाईन वारकरी गुरुकुलमध्ये प्रवेश घेऊ शकता. रामकृष्ण हरी.
एकत्र आलेत आणि काय हा काल्याचा प्रसाद त्यांनी एकत्र सेवन केलेला आहे आणि आजही आपण तो काल्याचा प्रसाद त्याच संतांमुळे आज आपण सेवन करणार आहोत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आज ही काल्याची कीर्तन सेवा चालू असताना आपण जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा अभंग चिंतन करणार आहोत.
त्याचा बाप होता त्यावेळी त्यांचे ते हिऱ्या मोतीचे पैसे मिळालेले असतात आणि त्यावेळेस त्याची किंमत त्याला कळते. जसं आपण दृष्टांत त्यावेळेस आपल्या नामाचं महत्व कळत. जसं बापुडे मध्ये असताना त्या गारगोट्याची किंमत किती,
उत्सव कितीही दिवसाचा असो, उत्सव दोन दिवसाचा असो, तीन दिवसाचा असो, पाच दिवसाचा असो किंवा सात दिवसाचा असो, आपण काकडा आरती जरी महिनाभर केली तरी आपण शेवट काल्याचे कीर्तनाने करतो. एक महिन्याचा जरी उत्सव असला तरी आपण समारोप त्याच्या काल्याच्या कीर्तनाने करतो. आणि जरी वर्षभर जरी उत्सव आपण केला, जसं मागच्या वर्षी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा तीनशे पंच्याहत्तरावा सदैव वैकुंठगमन सोहळा, त्याचा वर्षभर उत्सव तीर्थक्षेत्र देहूमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केला, पण त्याचा समारोप आपण कशाने केला? काल्याच्या कीर्तनाने केला.
काल्याच्या कीर्तनात,
आता तसाच यंदाच्या वर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव सोहळा चालू आहे आणि त्याचाही समारोप आपण कशाने करणार? काल्याच्या कीर्तनाने.
काल्याच्या कीर्तनात,
अगदी त्याप्रमाणे आजही आपण काल आपला उत्सव चालू झाला आणि आज त्याचा समारोप आहे आणि तो समारोप आपण कशाने करतो? काल्याच्या कीर्तनाने करतो.
काल्याच्या कीर्तनात.
आणि अशा अर्थाने वारकरी संप्रदायाची परंपरा आहे की काल्याच्या कीर्तनाने समारोप करत असताना त्याचं वैशिष्ट्य काय बरं? आपण एखाद्या आता सगळे वारकरी आलेत, अजून काही यायचे राहिलेले असते ना, पण आपण त्यांना विचारू का काल का नाही आले तुम्ही, आजच का आले? विचारतो का आपण का आले तुम्ही?
नाही,
तुम्ही म्हणसाल काल्याला आलो आम्ही. कशाला आलो?
काल्याला.
काल्याला आलो. का आलो का? काल्याला आलो आहे. त्याचप्रमाणे आज आपला हा काला आहे. काल्याच्या कीर्तनामध्ये आपण विशेष करून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं चिंतन करणार आहोत. जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगामध्ये हा जो काला आहे हा काला कुणी वाटला बरं? भगवंतानी वाटला. भगवंतानी वाटलेला काला या कलियुगामध्ये जर कुणी वाटला असेल तर तो आमचा विश्वमौली संत ज्ञानेश्वर महाराजांनी काला वाटलेला आहे. आणि तो काला कुठं वाटला? तो चंद्रभागेच्या तटी वाटलेला आहे. त्या चंद्रभागेच्या तटी पांडुरंग परमात्मा जिथं वास्तव्य करतो अशा पंढरपूरमध्ये कुणा कुणाला एकत्र केलं, सगळे संत मंडळी एकत्र आलेले आहेत. अठरा पगड जातीतले संत ज्या ठिकाणी एकत्र येतात तो वारकरी संप्रदाय आहे. कोणताही माता माऊली संप्रदाय? वारकरी संप्रदाय. ज्या ठिकाणी अठरा पगड जातीतले सगळे संत, सगळे वारकरी एका ठिकाणी येऊन वास्तव्य करतात, एका ठिकाणी येऊन पंढरी पांडुरंग परमात्माला भेटण्यासाठी पायी दिंडी वारी चालतात, ते कोण आहेत? वारकरी आहेत. आणि असे सगळे संत एकत्र आले. कोण कोण संत आहेत?